यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. माझ्या शाळेचे संस्थापक सदस्य आहेत ते. ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते आदरणीय श्री बाकडे सर, आदरणीय श्री सपाटे sir, Shri Chowar sir, Shri Ghate sir, Shri Zade sir आणि श्री वरंबे सर यांना माझे विनम्र अभिवादन. सर, हजारो मोती उघडल्यानंतर, शिंपलं उघडल्यानंतर एखादा मोती मिळतो, तशी अनेक शेकडो माणसं बघितली जीवनामध्ये, आयुष्यात, पण शाळेसाठी निस्वार्थ भावनेने सेवाव्रत स्वीकारणारी माणसं मात्र मी फक्त जीवन शिक्षण मंडळातच बघितली. नेहमीच यांच्यापासून मला धडा मिळत गेला, मला यांनी घडवलेलं आहे. ही व्यक्तिमत्व जरी काळाच्या पडद्याआड गेलेली असली तरीही त्यांच्या मंदमधुर आठवणी मात्र आमच्या मनात आजवरही खोलवर झिरपत आहेत आणि त्यातूनच आजची जाणीव आणि उद्याची स्वप्न पाहण्याची दृष्टी आम्हा सर्वांना लाभते. माती जिची सदैव भरघोस पीक देते, मी ऋण काय फेडू, ही संस्कार सिंधू शाळा. अशी ही माझी शाळा. या सर्वांना पुनश्च माझे विनम्र अभिवादन. आज अतिशय उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रतिभाशाली न्यूरोलॉजिस्ट यांचा सत्कार आदर्श विद्यार्थी सन्मान समितीने आयोजित केलेला आहे. ही कल्पना आदरणीय अरविंद भाऊ, विकास भाऊ आणि प्रशांत भाऊ यांच्या विचारातून आलेली आहे आणि आज तिला विचारातून साकार झाली आणि आज तिला मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. The nerve that never relaxes, the eye that never blanches, the thought that never wanders and the purpose that never wavers, these are the masters of success. मला वाटतं आदरणीय डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम सरांचा यशाचं गमक हेच आहे. सरांनी 36 वर्ष अविरत कार्य करून ही पद्मश्री त्यांना त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल प्राप्त झालेली आहे. Success is not an accident, it is the product of quality of work and quantity of hard work. He works hard. He has played a pivotal role in enhancing the awareness about the brain health and advancing the neurology.
असं हे जे एक व्यक्तिमत्व आहे, अतिशय मोठं व्यक्तिमत्व. मेंदूचा म्हणजे शारीरिकदृष्ट्या जरी आपण सबळ असलं तरी मेंदूने आपण सबळ असलं पाहिजे, याकरता सतत यांचे अविरत प्रयत्न सुरूच आहेत. बहुत बहुत दूर तक आए हैं और बहुत बहुत दूर तक है जाना. जब तक ना हासिल हो मंजिल, तब तक राह में आराम कैसा, आराम कैसा. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाला माझा सलाम, सलाम, सलाम.